Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. बघा मुलांना, पाचवीच्या स्कॉलरशिपमध्ये जो महत्त्वाचा टॉपिक असतो तो आहे मराठीचा साहित्यिक आणि साहित्य. मराठी विषयाशी संबंधित सामान्य ज्ञान म्हणून हे जे चॅप्टर आहे त्यातील साहित्यिक आणि साहित्य हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक इथे विचारला जातो, त्यावरती प्रश्न विचारले जातात. तर त्यातीलच आज काही प्रसिद्ध लेखक, कवी आणि त्यांचे ग्रंथ आपण इथे बघणार आहोत. तर इथे बघा, प्रसिद्ध लेखक, कवी व त्यांचे ग्रंथ इथे दिलेले आहेत, ते आपण इथे बघणार आहोत. तर पहिले आहे बघा महर्षी वाल्मिकी, प्रसिद्ध लेखक आहे आणि त्यांचा जो ग्रंथ आहे तो आहे रामायण. वाल्मिकी, महर्षी वाल्मिकींनी रामायण हा ग्रंथ लिहिला. त्यानंतर महर्षी व्यास यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिला. नेक्स्ट, त्यानंतर संत ज्ञानेश्वर त्यांनी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. संत तुकाराम यांची अभंगगाथा आहे. संत एकनाथ यांची भावार्थ रामायण. समर्थ रामदास दासबोध. लोकमान्य टिळक गीता रहस्य. आचार्य विनोबा भावे यांचा गीताई. साने गुरुजी यांचं श्यामची आई. त्यानंतर वि स खांडेकर यांचा ययाती. महात्मा ज्योतिराव फुले ज्योतिबा फुले यांचा गुलामगिरी. वि वा शिरवाडकर यांचा नटसम्राट. ग दी माडगुळकर यांचा गीत रामायण. पु ल देशपांडे यांची बटाट्याची चाळ आणि आचार्य अत्रे यांचं कऱ्हेचे पाणी. अशा प्रकारे हे काही प्रसिद्ध लेखक आणि कवी आपण ते बघितलेले आहेत, त्यांचे ग्रंथ इथे बघितलेले आहेत. तर त्यावर कशा पद्धतीने प्रश्न विचारले जाते अशी एक दोन प्रश्न आपण इथे नमुना प्रश्न म्हणून बघणार आहोत. तर त्यातील पहिला प्रश्न बघा, बालकवी म्हणून कोणाला ओळखले जाते? नमुना प्रश्न आहे. दोन हजार वीसच्या स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला गेला होता. तर बालकवी म्हणून ते कोण कोणाला ओळखले जाते असे चार ऑप्शन्स आपल्याला दिले जातात, त्यातून आपल्याला एक पर्याय निवडून लिहायचा आहे. तर बालकवी म्हणून आपल्याला त्र्यंबक बापूजी ठोंबरे, पर्याय क्रमांक तीन जो आहे हे आपलं उत्तर बरोबर आहे आणि त्यांना आपण बालकवी म्हणून ओळखतो, त्र्यंबक बापूजी ठोंबरे. ठीक आहे. सेकंड जे आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, ही अभंगगाथा कोणी लिहिली? अभंगगाथा दोन हजार एकवीसच्या पे एक्झाममध्ये पेपरमध्ये हा प्रश्न इथे विचारला गेलेला होता मराठीमध्ये. तर जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले ही अभंगगाथा कोणी लिहिली? तर त्याचं उत्तर आहे संत तुकाराम. संत तुकारामांची काय आहे? अभंगगाथा आहे. ठीक आहे, संत तुकाराम अभंगगाथा. तर संत तुकाराम हे त्याचा पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. आणि तिसरा आहे बघा, या भारतात बंधुभाव नित्य वसुदे हे गीत कोणी लिहिले आहे? या भारतात बंधुभाव नित्य वसुदे हे गीत कोणी लिहिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक चार आहे बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी हे गीत लिहिलेले आहे. अशा प्रकारचे प्रश्न इथे या स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये मराठीमध्ये विचारले जातात. आता इथे खाली बघा अजून एक दोन प्रश्न आहेत ते बघूया. भावार्थ दीपिका हा सु सुप्रसिद्ध ग्रंथ कोणी रचला? उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. रामायण हा ग्रंथ कोणी लिहिला? टिंबटिंब यांनी लिहिला, तर महर्षी वाल्मिकी. नंतर दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला? तर समर्थ रामदास. टिंबटिंब यांची अभंगगाथा प्रसिद्ध आहे, तर संत तुकाराम. छोटेसे बहीण भाऊ ही प्रसिद्ध कविता टिंबटिंब यांनी लिहिली, तर त्याचं उत्तर आहे बघा वसंत बापट यांनी ही कविता लिहिलेली आहे. पर्याय क्रमांक दोन आहे. आणि पुढचं जे आहे नाचरे मोरा हे प्रसिद्ध गीत कोणी लिहिले आहे? तर ग दी माडगुळकर यांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मराठीचे अशी प्रश्न विचारले जातात साहित्य आणि साहित्यिकवर. तर ही प्रश्न जे आहेत आपल्याला जर इथे कथाकार कथाकार कथा, लेखक यांची नावं जर माहीत असेल तर आपण ही प्रश्न व्यवस्थितरित्या सोडवू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.